गणेश विसर्जनात ओम साई फाउंडेशन जीवरक्षकाची भूमिका. 6 सप्टेंबर रोजी परिसरातील अनेक गावामध्ये गणेश विसर्जन शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सर्व अधिकारी आणि कर्मचारी परिश्रम घेत होते. त्याबरोबरच गणेश विसर्जनामध्ये कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी शासन प्रशासनाला सहकार्य म्हणून बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचं विशेष मार्गदर्शनात ओम साई फाउंडेशन नांदुराची जीवरक्षक टीम गणेश विसर्जनादरम्यान येरळी पूर्णा नदी पात्राजवळ गणेश भक्तांच्या सेवेकरिता, सुरक्षेकरिता रुग्णवाहिकेसह स्वयंसेवक रबरी बोट आणि स्वयंसेवक पोलीस प्रशासन, महसूल विभाग टीम तैनात ठेवून सामाजिक कार्यामध्ये सदा अग्रेसर असणाऱ्या ओम साई फाउंडेशन नांदुराच्या सर्व स्वयंसेवकांनी आपत्ती व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून श्री गणरायाच्या चरणी आपली निस्वार्थ सेवा अर्पण केली. यामध्ये दरवर्षी गणेश विसर्जन करण्यासाठी सर्व मंडळाचे पदाधिकारी, सदस्य विसर्जनास्थळी गर्दी करतात. या पार्श्वभूमीवर आवश्यक असलेल्या सर्व साहित्यांसह सकाळपासूनच रात्री उशिरापर्यंत ओम साई फाउंडेशन नांदुराचे आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सर्व स्वयंसेवकांनी तैनात राहून सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी ओम साई फाउंडेशन नांदुराचे विलास निंबोळकर, गजानन भुसारी, सुभाष पिवळतकर, राजू खंदारे, नितीन ठाकरे, विष्णू धांडे, प्रवीण पारखडे, राहुल निमकर्डे, रितेश तायडे, कपिल पाटील, श्याम जुमळे, किसन बडे, अश्विन फेरण, आनंद वावगे, मोहन चिमकर, भागवत कमलेश बोके चिमकर, पोलीस उपनिरीक्षक क्रांती ढाकणे, अनिल धीरबस्सी, काकड स्वप्नील खंदारे, तहसीलदार अजित जंगम, नायब तहसीलदार SS Vatte आदी जण उपस्थित होते.